दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
छोट्या छोट्या गोष्टीमधून गावखेडी सुधारण्याची संधी सरपंचांना आहे. स्वच्छ पाणी, शिक्षण, स्वच्छता, आरोग्य, वृक्षारोपण, निराधारांची सेवा या गोष्टीतून गावचा विकास साधता येतो. सरपंचांनी आई बनून गावची सेवा केल्यास गावखेडी समृद्ध होण्यास वेळ लागणार नसल्याचं प्रतिपादन पाटोदाचे आदर्श सरपंच भास्कर पेरे-पाटील यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि पीएम उषा विभाग यांच्यातर्फे आयोजित जिल्हास्तरीय सरपंच परिषदेचं उद्घाटन भास्कर पेरे-पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. याप्रसंगी छत्रपती संभाजीनगरचे माजी जिल्हाधिकारी मल्लीनाथ कलशेट्टी, प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, एन एस एसचे जिल्हा समन्वयक डॉक्टर वीरभद्र दंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये हरित लोक मित्र परिवाराचे महेंद्र घागरे यांच्याकडून विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाला डिजिटल कॅमेरा भेट म्हणून देण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज सुरवसे यांनी केलं, तर डॉक्टर वीरभद्र दंडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.